बऱ्याच दिवसापासून विचार करत होती, म्हटलं आज बनवावं उद्या बनवावं, पण वेळ काय भेटतच नव्हता. मग म्हटलं आज रविवारची सुट्टी आहे तर चला मग बनवूयात मस्त खमंग असे वडापाव. आणि तसं तर आपल्या मुंबई आणि पुण्याचा असा फेमस वडापाव इकडे दिल्लीमध्ये मस्त गाजतोय, तुम्ही सर्वांनी बघितलाच असाल. तर रील स्क्रोल करताना जिकडे बघेल तिकडे वडापाव वडापाव आणि मला पण खूप खायची इच्छा झाली. म्हटलं चला मी पण आज बनवते मस्त वडापाव. एक साईडला इकडे मी आता बटाटा उकडायला ठेवले आणि हिरवी मिरची वाटणासाठी हे लसूण आणि अद्रक घेतलं. लसूण अजून सोलला नाही तर सोलून घेते, कारण लसणाची चव जी वडामध्ये येते बापरे खूप जबरदस्त. तर म्हणून इथे अद्रक आणि लसूण घेतलंय सोलून. आणि मग आता कोथिंबीर कोथिंबीर निवडून पानं पानं चांगलं असं देठं टाकून वगैरे स्वच्छ धुवून कोथिंबीर, बस ह्याचंच फक्त असं वाटण बनवायचं छान. आणि खरोखर असं फक्त नुसता कच्चा वाटण जरी बनवलं तरी चांगला असा सुगंध येतो. तर बघू शकता असं हे वाटण बनवून इकडे रेडी केलं आहे. आता हे आपल्याला जसं हवं आहे तिखट ज्याप्रमाणे त्याप्रमाणेच आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर आता हे ठेवून घेते आणि एक साईडला आपल्याला पीठ जे आहे ना भिजवून घ्यायचं आहे, कारण अगोदरच पीठ मी भिजवून ठेवते, कारण छान भिजतो पीठ व्यवस्थित आणि तळल्यानंतर ते बिना सोडा टाकताच खूप छान मऊवाला वरचा आवरण होतो, एकदम छान. तर यामध्ये मी हळद टाकते आणि थोडासा ओवा कुस्करून असा क्रश करून ह्यामध्ये ओवा पण टाकते, कारण ओवा आपण यासाठी टाकतो, डाळीचे पदार्थ असतील तर मग ते पोटाचे जास्त त्रास नाही होत. आणि इथे टाकते आता मीठ चवीनुसार. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे, म्हणजेच सरबरीत असं. तर मी बाटलीने पाणी यासाठी वापरते, ह्या बाटल्या भरून ठेवल्या होत्या. आता काल मला वाटते टाकी धुतली आहे पाण्याची, त्यामुळे ते पाणी जराशी गढूळ येते, म्हणून हे आधी भरून ठेवलेलं पाणीच मी वापरते. तर हे पण इकडे रेडी झाले. या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला बनवून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये ओवा, हळद, मीठ चवीनुसार टाकलं. आता ह्याला मी झाकण लावून ठेवते एक साईडला. आणि जे बटाटे उकडायला ठेवले होते ते बटाटे इकडे काढून घेते. चांगले उकडलेले आहेत एकदम, मला जसे हवे तसेच. आणि ह्यामध्ये मी गरम पाणी काढून टाकलं आणि थंड पाणी ठेवलं ह्याच्यात, कारण चटका नाही बसत बटाटे सोलत असताना म्हणून. तर असे करून एक एक करून एवढे बटाटे मी सोलून घेतलेत आता. आणि आता एका चमच्याच्या सहाय्याने ह्याला असं कुस्करून म्हणजे स्मॅश करून घेते. हे आपण स्मॅशरने हाताने पण करू शकतो, काय नाही, फक्त गरम आहेत म्हणून मी ह्या ह्याचा वापर करते. तर हे झालेलं आता फायनली. आणि मी एक साईडला आता जी कढई आहे ती ठेवणार गॅसवर.
आणि कढई जशी गरम झाली त्यामध्ये अर्धा चमचा इतकं तेल, नंतर अर्धा चमचा मोहरी काढून घ्यायचे व्यवस्थित आणि जे आपण वाटण करून ठेवलेलं ना ते यामध्ये मी टाकलं. वा, काय सुगंध येतो खरोखर, असं वाटतं ॲक्च्युअलमध्ये की घरामध्ये चाललंय काहीतरी मस्त चमचमीत वडापाव वगैरे खमंग बनवायचं, बरोबर समजून येतो. तर हे असं परतवून घेते चांगलं आणि नंतर यामध्ये हळद आणि मीठ टाकून घ्यायचं आहे. तर मी अर्धा चमचाच हळद टाकते, जास्त पण काही गरज नसते, हे पण ऑप्शनल आहे का, जर हवं तर आपण टाकू शकतो, नाहीतर असंही ठीक आहे. आणि चवीनुसार अगदी व्यवस्थित विचार करून मीठ टाकायचं, जास्त पण नको व्हायला आणि कमी पण. तर जेवढे बटाटे आहेत त्यानुसार. आणि चांगलं परतवलं आहे. मग यामध्ये हे जे स्मॅश केलेले पोटॅटोज आहेत ते यामध्ये टाकून घेऊन परतवायचे चांगलं. हे पण ऑप्शनल आहे खरं तर, तुम्ही हवं तर ते जे वाटण केलेलं जे भाजून घेतलं होतं ना ते आपण डायरेक्ट बटाट्यामध्ये टाकून पण फिरवू शकतो. पण मी आता गॅसचा बटन बंद करूनच मी खाली काढली कढई आणि चांगलं ह्याला एकजीव करून घेते. आणि थोडा वेळासाठी आहे ना एका पा त्याच पात्रामध्ये मी परत ठेवते, थोडा वेळ थंडही होईल. आणि आता जी ज्या कढईमध्ये मी हे केलं होतं सर्व, तर ती कढई आता मी स्वच्छ धुवून घासून घेते, कारण त्याच कढईमध्ये मी आता तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवते. तर घासून झाली आहे, तेल गरम झाली कढई आणि आता ह्यामध्ये चांगलं फ्रेश एकदम छान असं तेल टाकते जेवढं लागेल तळण्याकरता. आणि आता इकडे तेल गरम होईपर्यंत ह्याचे आपण बनवूयात छान छान असे वडे. सारण पण छान थंड झाले, जास्त असं काही पातळ नाही आहे किंवा जास्त असं दगडासारखं घट्टही नाही, खूप म्हणजे खूप छान झालेलं खरोखर. तर ही अशी भाजी भाजीचा बनला वडा. तर एका टायमाला चारच वडे मी आता बनवायला घेते, कारण हे वडे परत मी भूक लागल्यावरती इव्हनिंगला परत तळेल, त्यावेळेस खाता येईल गरम गरम म्हणून. चला तर आता हे जे पीठ मी मळून ठेवलं होतं इकडे, तर ते पण छान भिजलं होतं. एक छोटूसा वडा मी टाकला कढईमध्ये, तेल तळलं होतं, I mean गरम झालेलं छान. तर आता आहे वेळ आपल्या गरम गरम वड्यांना बाहेर काढायची, तेलामध्ये डुबवायची. तर असा ह्याला मी एक एक करून चार वडे जे आहेत ते एकत्र इकडे मी तळायला टाकते. छान तेल तापलेलं आहे आणि कधी पण आपण वडा जेव्हा टाकतो त्यावेळेस गॅसचा फ्लेम बारीक करायचा आणि टाकून झाल्यानंतर मग मोठा करायचा, कारण आपले हात दोन्ही पण रिकामे असतात, कधीही आपण आपल्या हाताने परतवू शकतो. पण जर टाकत टाकत जेव्हा मोठा गॅस ठेवतो ना, मग एखादा मग करपला जातो, खाली चिकटतो किंवा असं काहीतरी होतो. म्हणून आता मी गॅस पण मोठा केला तर दोन्ही बाजूनी छान असे एकदम लाईट पिंक होईपर्यंत ह्याला छान, लाईट पिंक नाही म्हणता येणार तसं, लाईट गोल्डन हां, तर असं होईपर्यंत ह्याला चांगलं असं बघू शकता फ्राय केलेलं आहे. वडे असे तळलेले आहेत. वाव, एक नंबर हा का. तर हे झालेले आहेत आता रेडी आणि आता आपण काढून घेऊयात एका डिशमध्ये. सर्व तेल पण वितळवून घेतले आणि हे माझे वडे जे आहेत ते रेडी झालेत. आणि आता ह्या मिरच्या ठेवलेल्या ना मी गॅस बंद करून टाकलाय आणि हे असं तेल उडतं म्हणून मी बाजूला जाऊन उभी आहे. तर ह्या अशा छान अशा मिरच्या पण ज्या आहेत त्या तळून झालेल्या आहेत. यावरती थोडंसं मीठ छिडकून घ्यायचं. मीठ छिडकून झालं की आपल्या घरामध्ये कांदा लसूण मसाला आहे तो घ्यायचा. फक्त थोडीशी ना पावाची साईज छोटी होती म्हणून पण माझे वडे जे मी बनवलेले ते वडे मोठे झालेत आकाराचे थोडे थोडे. तर असा हा वडापाव रेडी आहे. या खायला सर्वजण तुम्ही घरी बनवून खावा, मन भरून खावा, कारण घरामध्ये आपण मन भरून जेवढं खातो काही एवढं आरोग्याला एवढं नाही काही फरक पडत, कारण बाहेरून तेच तेच तेलामध्ये तळले जातात. व्हिडिओ.